नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar. आज आपण श्रावणी सोमवारबद्दल माहिती पाहणार आहोत, कारण श्रावण लागतोय आणि दोन हजार चोवीसच्या या श्रावणामध्ये यावेळेस पाच शनिवार आहेत. त्याबद्दल बऱ्याच मंडळींच्या मनामध्ये खूप साऱ्या शंका आहेत, कुशंका आहेत, त्या दूर करण्यासाठी मी आलोय. पण हा व्हिडिओ बघण्याआधी तुम्ही Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. आपल्या चॅनलवर स्वामी शक्ती असं टाईप करून जे गाणं आलंय ते जरूर पहा, तुम्हाला आवडेल. स्वामी भक्तीसाठी, स्वामी भक्ती प्रचारासाठी हे गाणं प्रदर्शित केलं आहे. आता पाहूयात आपण यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीसमधल्या श्रावणाबद्दलची माहिती, की जे पाच श्रावणी सोमवार येत आहेत. बऱ्याच वर्षानंतर श्रावणाची सुरुवात ही सोमवारी होतीये, म्हणजे देवाधिदेव महादेवांची आराधना खरं तर आपण सगळे वर्षभर करत असतोच, परंतु सर्वात प्रिय असा महिना जो धारण केलेला आहे तो महादेवांनी धारण केलेला महिना म्हणजे श्रावण महिना आहे. या महिन्यामध्ये दर सोमवारी आपण अभिषेक पूजा करतो. त्यानंतर हा खूप वर्षानंतर दुर्मिळ योग आलाय की ज्याच्या श्रावणाची म्हणजे ज्या श्रावणाची सुरुवात ही सोमवारी होतीये आणि शेवटही सोमवारी होतोय, आणि असं करूनही एकूण पाच सोमवार आलेत. यंदा श्रावणाला पाच ऑगस्ट सोमवारी रोजी सुरुवात होतीये, तर सांगता दोन सप्टेंबर सोमवारी होणार आहे. प्रत्येक सोमवारी आपल्याला शिवामुठ शंकराला अर्पण करायची असते. या शिवामुठीचं काय शास्त्र आहे, ती कशी अर्पण करायची ते मी पुढच्या भागात सांगतो. मुठ ही साधारणपणे पहिल्या आठवड्यामध्ये तांदूळ अर्पण केली जाते, दुसऱ्या आठवड्यामध्ये तीळ, तिसऱ्या आठवड्यामध्ये मूग अर्पण केले जातात आणि चौथ्या आठवड्यामध्ये जवस आणि पाचव्या आठवड्यामध्ये सातू शिवशंकराला मूठ अर्पण केली जाते. ही शिवामूठ कशी अर्पण करायची याची माहिती मी तुम्हाला पुढच्या भागात देणार आहे. यंदा तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसला श्रावण अमावस्या आहे. श्रावणाच्या पहिल्याच दिवशी सोमवार येण्याचा हा एकाहत्तर वर्षानंतरचा अतिशय दुर्मिळ योग आहे. यापूर्वी सोमवार दहा ऑगस्ट एकोणीसशे त्रेपन्नला श्रावणाला सुरुवात, तर आठ सप्टेंबर एकोणीसशे त्रेपन्नला शेवटचा सोमवार आला होता. श्रावण महिना अतिशय पवित्र मानला जातो. अर्थात या पूर्ण महिन्यामध्ये शिवशंकराच्या पूजनाबरोबरच देवी पार्वतीची पूजा केली जाते. महादेवांना समर्पित असणारी वेगवेगळी व्रतवैकल्य ही या महिन्यात केली जातात. याच महिन्यामध्ये नागपंचमी, Rakshabandhan, त्याच्यानंतर शीतला सप्तमी, दुर्गाष्टमी, कालाष्टमी, गोकुळ, म्हणजे ह्या सगळे बरेचसे सण उत्सव आहेत. त्याची सविस्तर माहिती तर मी तुम्हाला देणारच आहे त्या त्या दिवसाच्या आधी दोन तीन दिवस. तर श्रावणातल्या मंगळवारी मंगळागौरी साजरी करण्याची सुद्धा पद्धत असते. बऱ्याच वर्षांनंतर म्हणजे अठरा वर्षानंतर यंदा पाच श्रावणी सोमवार आलेले आहेत. यंदाच्या श्रावणाचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे ही जी पाच सोमवार आहेत हे भाविकांसाठी पर्वणी ठरणार आहे. अशा प्रकारचा आणखीन एक योग साधारणपणे दोन हजार सहा या वर्षी आला होता. मागील वर्षी दोन हजार तेवीसला अधिक मासामुळे श्रावण दोन महिने होता, या काळामध्ये आठ श्रावणी सोमवार आले होते. आता श्रावणी सोमवारनिमित्त मग पाचव्या सोमवारी तो पाळायचा का, त्याचा उपास करायचा का, असं बऱ्याच मंडळींना शंका असते. तर बऱ्याच धर्ममार्तंडांचं यावर काय मत आहे ते पण पाहूयात. लघुरुद्र, वरद शंकर पूजा आणि विविध धार्मिक विधी आपण या श्रावणाच्या सोमवारी करत असतो. मात्र दोन सप्टेंबरला दर्श अमावस्या असून अमावस्या रविवारी उत्तर रात्री पाच एकवीस पासून मंगळवारी सकाळी सात चोवीस पर्यंत असल्यानं सोमवती अमावस्येला म्हणजे पिठोरी अमावस्येला फक्त शिवपूजन करून उपवास तुम्हाला करता येईल. मात्र तुम्हाला जर धार्मिक विधी करायचे असतील नाही का, म्हणजे शिवाचे जे जे धार्मिक विधी असतील ते तुम्हाला पहिल्या चार सोमवारीच करायचे आहेत. मात्र पाचव्या सोमवारी तुम्हाला शिवावट अर्पण करायची आहे, उपासही करायचा आहे, शिवशंकराच्या मंदिरातही जायचं आहे, उपासही तुम्हाला करायचा आहे. फक्त जे विधिविधान असतील किंवा धार्मिक विधी करायचे असतील, जे काही तुम्हाला करायचे असतील ते मात्र तुम्ही ह्या चार सोमवारमध्ये करायचे आहेत. याबद्दल प्रत्येक सोमवारची विशेष माहिती, शिवशंकराबद्दलची विशेष माहिती, ऑगस्टमधली व्रतवैकल्य, सणवार, उत्सव, त्याचबरोबर ऑगस्ट महिन्यात जन्मलेली बाळं कशी असतात, ऑगस्ट महिन्याचं राशी भविष्य काय, हे तुम्हाला आपल्या चॅनलवरती सर्च केल्यानंतर पाहायला मिळेल. खाली लिंक देखील दिलेली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून पाहू शकता. तुर्तास एवढेच, धन्यवाद.